आहे Swami समर्थ केंद्रातील, हे बघू शकता तुम्ही, Swami समर्थ सेवा आध्यात्मिक विकास मार्ग केंद्रातील पुस्तक आहे सण वार व्रत वैकल्य. सण वार व्रत वैकल्य हे पुस्तक आहे आपल्या Swami समर्थ केंद्राचं आणि याच्यानुसार वटपौर्णिमेची मी माहिती सांगणार आहे. ओपन करून त्या पेजवरती वटपौर्णिमेची माहिती आहे, तुम्ही पेज नंबर बघू शकता, पेज नंबर सतरा आहे. हां, वटपौर्णिमेची माहिती या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. मी फक्त वाचणार आहे आणि तुम्हाला माहिती सांगणार आहे. लाईव्हला थोडेफार जरी जॉईन झाले की आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करणार आहे. वटपौर्णिमेची माहिती देते. Swami समर्थ महाराजांच्या केंद्रातील पुस्तक आहे वटपौर्णिमेचं, वटपौर्णिमेचं नाही, सण वार व्रत वैकल्य, पूर्ण वर्षभराचे सण यांची ही माहिती असणारं पुस्तक आहे. हे बघा, सण वार व्रत वैकल्य, Swami समर्थ के सेवा केंद्र आध्यात्मिक मार्ग विकास मार्ग केंद्रातलं पुस्तक आहे. त्याच्यामध्ये सगळं कुलाचार कुलधर्म दिलेला असतो, त्यामधली माहिती आहे. तर आपण फक्त मी वाचून दाखवते आहे तुम्हाला. ज्यांच्याकडे कोणाकडे पुस्तक अवेलेबल नसतं मग त्या माहितीमध्ये कसं सांगितलेलं आहे त्याच्यानुसार मी हे वाचून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवते. व्हिडिओला सुरुवात करते. किती जण जमा झाले? बारा जण जमा झाले, चौदा जण आलेले आहे लाईव्हला. सगळ्यांनी मॅसेजमध्ये कमेंटमध्ये हाय किंवा श्री स्वामी समर्थ लिहून घ्या, म्हणजे मला एवढं कळेल की मेसेज चालू आहे की नाही चालू आहे. फक्त मेसेजमध्ये काहीतरी मेसेज टाका, कारण माझे मेसेज दोन तीन दिवसापासून ना बंद होते लाईव्हचे. त्या दिवशी पण चार मेसेज आले, मला कळलं नाही. टॉप मेसेज आहे, ऑल मेसेज केलं मी आता. कोणीतरी मेसेजमध्ये स्वामी समर्थ लिहा किंवा हाय लिहा, म्हणजे मला कळेल मेसेज चालू आहे. चला आपण वटपौर्णिमेची माहिती बघणार आहोत. आता भरपूर मेंबर जमा झालेत, एकोणपन्नास. आता मी परत सांगते, हे स्वामी समर्थ केंद्रातील पुस्तक आहे सण वार व्रत वैकल्य. याच्यामध्ये कुलधर्म, कुलाचार, संस्कृती व आपले जे सण कसे साजरे करावे याविषयीची पूजाविधी व माहिती दिलेली आहे, संपूर्ण माहिती आहे. याच्याविषयी आपण बघणार आहोत. आला मॅच, हो ठीक. श्री स्वामी समर्थ. चला, सावित्रीने आपल्या पतीचे प्राण, हे मी फक्त वाचून दाखवणार आहे, म्हणजे तुमच्यापर्यंत माहिती येईल म्हणून.
सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळण्यासाठी यमराजाला भक्तीने संतुष्ट केले व आपल्या पतीचे प्राण परत मिळवले. ज्या वृक्षाखाली तो पुन्हा जिवंत झाला ते झाड म्हणजेच वडाचे झाड होते. त्यावेळी सावित्रीने वडाची मनोभावे पूजा केली. या प्रसंगाची आठवण म्हणून आजही स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात. वड हे देवतुल्य असे झाड आहे. त्या झाडाच्या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराजांचे वास्तव्य सुद्धा असते. महाराज नेहमी म्हणायचे की वड वड मूळ मूळ, म्हणजेच या विश्वाचे मूळच महाराज आहेत. वड ही अतिशय बहुगुणी वनस्पती आहे. गुढीपाडव्याला आपण वडाचीच मुळी दरवाजावर बांधत असतो. हा एक उपाय तोडगा आपल्या केंद्रात सांगितलेला आहे. कुठून आपण कुठून? मी पुण्याहून आहे. गुढीपाडव्याला हा उपाय असतो, वडाच्या झाडाची मूळ आणून आपल्या दरवाजाला बांधायची असते. गुढीपाडव्याला आपण वडाचीच मुळी दरवाजावर बांधत असतो. तसेच गुढी पा तसेच त्याच्या मुळीपासून केसांसाठी तेलही तयार केले जाते. बघा, हा जुना उपाय आहे. केस लांब होण्यासाठी आपण वडाच्या झाडाची मूळ तेलामध्ये उकळवून मग ते केसांना लावायची, केस लांब सडक होतात. आता वटपौर्णिमेला पूजेचे साहित्य कोणते वापरावे त्याची सगळी माहिती आहे. नंतर पूजा कशी करावी त्याची माहिती आहे. व्हिडिओ एकदम लक्ष देऊन ऐका आणि वटपौर्णिमेच्या दिवशी हा व्हिडिओ परत एकदा लाईव्ह माझं बघून घ्या, त्यावेळेसची तुम्हाला सगळी माहिती मिळून जाईल. पूजेच्या साहित्यामध्ये आपल्याला दोन हिरव्या बांगड्या किंवा आपल्या जे पूजेचे साहित्य मिळते ना पूजा भांड्याचं, त्याच्यातून सौभाग्याचे विडा ते आणतो ना आपण पॉकेट, त्यात हिरव्या बांगड्या मिळतात, त्याही चालतात. कोणी अर्धा डझन ठेवतो, कोणी एक डझन ठेवतो, आपल्या मर्जीनुसार आपण घ्यायच्या. दोन हिरव्या बांगड्या, शेंदूर, एक गळसरी, अत्तर, कापूर, पंचामृत, पूजेचे वस्त्र, विड्याची पाने, सुपारी, पैसे, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, आंबे, दुर्वा, गहू इत्यादी. वडाच्या झाडाला किंवा वटपौर्णिमेच्या कागदाला, वटपौर्णिमेचे झाड कोणाकडे अवेलेबल नसतं तर बरेच लोक काय करतात, आता वटपौर्णिमेचा कागद आणतात. म्हणजे एक झाड असतं त्याच्यावर वटपौर्णिमेचा कागद आणतात. वटपौर्णिमेचा कागद बाजारात मिळतो, ते ते हेरी दोरा बांधावा. सूत कापसाचे काढलेले असावे. आपण जो दोरा वापरतो तो दोरा शिलाई मशीनचा दोरा चुकूनही वापरायचा नाहीये. आपण त्याला आपण त्याला सूत कापसाचे सूत काढलेले वापरावे किंवा ते कच्चे सूत मिळते ते वापरावे. आता पूजेला सुरुवात करूया. सर्वप्रथम सुपारीची गणपतीची स्थापना करावी. त्याची म्हणजे आपण ज्यावेळेस याच्या जवळ जाऊ वडाच्या झाडाखाली तिथे सुपारीची स्थापना करावी. त्याची हळद कुंकू अक्षता वाहून पंचोपचार पूजा करावी. नंतर सूत गुंडाळलेल्या कागदाची पूजा करावी किंवा वडाच्या झाडाला गेलं तर तिथली वडाच्या झाडाची पूजा करावी. वटपौर्णिमेची आरती म्हणावी. आरती स्त्रियांनी या दिवशी उपवास करावा. वडाच्या झाडाला आपण हळद कु कुंकू अक्षता अर्पण करावे, पाणी ओतावे आणि नंतर खाली विळा विड्याची पाने ठेवलेली आहे त्याच्यावर सुपारी ठेवावी गणपती म्हणून, तिथं पैसे आपण ते विडा ठेवावा, म्हणजे जसे खारी, खोबरं, बदाम, पैसे असं ठेवावं. नंतर वा वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर हळद कुंकू वाहून आंबे आणि पैसे वडाच्या पुढे ठेवून नमस्कार करावा. आता नमस्कार करताना आपण जे ब्लाऊज पीस नेतो ते वडा पुढे ठेवायचे आहे, तिथं ओटी भरायची आहे वडाच्या झाडाची, तिथं आंब्याने आणि गव्हाने देवीची म्हणजे वडाच्या झाडाची ओटी भरायची आहे, आंब्याने आणि गव्हाने. आंब्याला सफेद रंगाचा डोळा दोरा गुंडाळलेला असावा. ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेच्या दिवशी भारताच्या बऱ्याच भागात अजूनही सावित्री व्रत सौभाग्यवती स्त्रिया करतात. पतिव्रता स्त्री कशी असावी याचा सावित्री हा आदर्श समजला जातो. त्याची स्मृती आठवण म्हणून सर्व भारतीय स्त्रिया दीर्घकाळापासून जागृत ठेवलेली आहे. सावित्रीचे चरित्र लोकप्रिय असून त्याचे अनेक ग्रंथात वर्णन केलेले आहे. आता खाली कथा दिलेली आहे. सावित्रीने सत्यवान बरोबर विवाह केला. सत्यवानाला एक वर्षाच्या आत मृत्यू येणार हे माहिती असल्यावरती पण सावित्रीने सत्यवानाशी विवाह केला. सामान्यतः हा प्रसंगातही जर भगवान झोपी गेले तर सृष्टीचा व्यवहार चालणार नाही. मग चातुर्मासासारख्या अमूल्य काळात असे नारद मुनींनी सांगितलेले होते की एक वर्षाच्या आतमध्ये सत्यवानाचा मृत्यू होणार आहे. नारदांनी सांगितलेल्या दिवसाच्या पूर्व पूर्व तीन तीन दिवस तिने उपवास केला. म्हणजे ज्या दिवशी त्यांना त्यांचा मृत्यू होणार आहे नारदांनी सांगितलेले त्याच्या तीन दिवस आधी उपवास सुरू केलेला होता. ते लाकडे, फुले, फळे आणण्याकरता अरण्यात गेला असता सावित्री त्यांच्या बरोबर गेली. ते वनातील शोभा पाहत पाहत चालले होते, पण सावित्रीचे मन मात्र जागेवर नव्हते. कारण सावित्रीच्या मनामध्ये सारखे चालत होते की आपल्या पतीचा मृत्यू होणार आहे. सत्यवानाने सर्व फळे गोळा केली. वाळलेली लाकडे तोडण्यासाठी तो झाडावर चढला. नंतर त्याला चक्कर यायला लागली व तो घाबरला. डोळ्यापुढे अंधार वाढू लागला. सावित्री पतीला म्हणाली, नाथ, आपण थोडा वेळ विश्रांती घ्या, म्हणजेच आपणास बरे बरे वाटेल. सत्यवान सावित्रीच्या मांडीवर डोके ठेवून निजला. इतक्यात तिला समोर एक दिव्य पुरुष येताना दिसला. क्षणात त्याने आपले मृत्युपाश सत्यवानाचे प्राण हरण्याकरता टाकले. हे पाहून सावित्रीने त्या दिव्य पुरुषाचे चरणावर मस्तक ठेवले. त्या दिव्य पुरुषाला नमस्कार केला व तिने विचारले की तुम्ही कोण आहात? तेव्हा तो पुरुष म्हणाला की मी प्राणहरण करणारा यमराज आहे. हे ऐकून सावित्री त्याच्या पाठोपाठ जाऊ लागले. ते पाहून यमराज म्हणाले, सावित्री, तू पतिव्रता आहेस, तू धार्मिक आहेस, तुझ्या पती सेवेवर मी प्रसन्न आहेस. जेव्हा तो पुरुष तो तेव्हा तुला जो पाहिजे तो वर माग. तिने आपल्या पतीचे प्राण परत यावे याचा वर मागितला. चमत्कार झाला व सत्यवान जिवंत झाला. सावित्रीचे पतीवर तिची निष्ठा आहे याची ही परीक्षा होती. यावरून सावित्रीने पतिनिष्ठा व पतिव्रता या गुणांची प्रत्यक्ष यमराजाला हरवलं, अशी ही कथा आहे. मा महान पतिव्रता सावित्रीने साक्षात यमधर्माशी सामना करून आपल्या पतीला दीर्घायुष्याची प्राप्ती करून दिली. या दिवशी सुवासिनी स्त्रिया सावित्री सुवासिनी स्त्रिया स्त्रियांनी सुवासिनीसह सावित्रीच्या कथेचे सामुदायिक वाचन करावे. सावित्री ब्रह्मवादिनी सर्वदा प्रिय भाषिनी तेन सत्येन पाही दुःख संसार सागरात. अवियोगी यथा देव सावित्र्या सत्यहितस्य ते अवियोग तथा अस्माक भूयात जन्म जन्मने. नंतर पाच स्त्रिया सुवासिनींनी आंब्याची व गव्हाची ओटी भरावी. तिथे जमलेल्या महिलांना हळद कुंकू देऊन गव्हाची आणि आंब्याची ओटी भरावी. वडाच्या झाडाचे महत्त्व आपल्याला खूप ठिकाणी पाहायला मिळते. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आपल्या तब्बल बावीस वर्षात अक्कलकोट येथील वास्तव्यास याच वटवृक्षाच्या सानिध्यात लक्षावधी भक्तांना दर्शन दिले आणि मार्गदर्शन केले. आपल्या शिष्यमंडळी समवेत या वृक्षाखाली जणू महाराजांचा दरबारच भरलेला होता. या वटवृक्षाखाली श्री स्वामी समर्थ महाराजांचे नित्य वास्तव्य असते, म्हणून या वटवृक्षाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त होते. ही ह्या पुस्तकातील माहिती होती. Swami समर्थ केंद्रातील पुस्तक आहे सणवार व्रतवैकल्य. यामध्ये वर्षभराचे जे सण असतात, कुलाचार, कुलधर्म, संस्कृती, सगळे सण साजरे कसे करावे योग्य पद्धतीने, योग्यरित्या याची पूजाविधी कशी करावी इत्यादी माहिती या पुस्तकात आहे. हे पुस्तक स्वामी समर्थ केंद्रात मिळून जाते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. वटपौर्णिमेच्या दिवशी हे पुस्तकातील माहिती कशी आहे ही हा व्हिडिओ परत एकदा बघून त्याची पूजेची तयारी करा. अतिशय साधी सोपी पूजा आहे, ब्राह्मणाची गरज नाही. वडाच्या झाडाजवळ जायचं आहे, तिथे पूजा करायची आहे. शॉर्ट व्हिडिओमध्ये एक मंत्र दिलेला आहे, तो फेऱ्या मारताना गुंडाळ दोरा गुंडाळताना मंत्र म्हणायचा आहे. देवाजवळ प्रार्थना करायची आहे की माझ्या पतीचे सौभाग्य अखंड राव, माझे सौभाग्य अखंड राव, माझ्या पतीला आयुष्य अखंड मिळू दे. आपले संसार सुखाचा राहिला तर आपण आपण सुप स्व सुखी राहतो. पतीच्या सुखातच आपले सुख असते. म्हणून उपवास धरताना व्यवस्थित काळजीपूर्वक धरावा. व्हिडिओ इथे संपवते. श्री स्वामी समर्थ. पुरुषांनी सुद्धा उपवास करायचे स्त्रियांसाठी. आता नवीन ट्रेंड निघालेला आहे, स्त्रिया पुरुषांसाठी उपवास करतात, मग पुरुषही स्त्रियांसाठी उपवास धरायला लागले. तेवढंच पत्नीला आनंद मिळतो की पतीने आपल्यासाठी उपवास धरलेला आहे. करवा चौथला आता बरेच पुरुष लोक स्त्रियांसाठी उपवास धरायला लागलेले आहेत. मग आपणही सुरू करायचा. वटपौर्णिमेला आपणही पती पत्नीसाठी उपवास धरायचा.
बरेच shorts व्हिडिओ काढलेले आहेत. Shorts व्हिडिओमध्ये बरीच अशी माहिती आहे, तुम्ही चॅनलवरती जाऊन नक्की बघा. Shorts व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ सुद्धा दिलेला आहे. वटपौर्णिमेची संपूर्ण माहिती दिलेली आहे. ठीक आहे, लाईव्ह इथंच एंड करते.